चौदा जानेवारी मकर संक्रांत येते बघा, आणि आपण संक्रांतीला तिळगुळाच्या वड्या नेहमी करतो, पण यावेळेस मी थोडासा वेगळा आणि हटके पदार्थ दाखवणार आहे. खूप जुना पदार्थ आहे, विदर्भामध्ये त्याला कोसल्या हा शब्द आहे, पण आपण त्याला तिळगुळाची करंजी पण म्हणू शकू. त्यासाठी मी घेतलेलं आहे एक वाटी तांदळाचं पीठ, त्यानंतर घेतलं आहे ते फक्त दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा बेसन. जनरली मैद्याच्या ह्या केल्या जातात, पण आपण मैदा घेणार नाही आहे. आणि नुसत्या तांदूळाच्या पिठाने खूप जास्त तेल किंवा तूप लागतं, आणि म्हणून आपण ह्या अशा पद्धतीने त्याचं केलेलं आहे की एक वाटी तांदळाचं पीठ, दोन चमचे गव्हाचं पीठ, एक चमचा बेसन, त्यानंतर घेणार आहोत तो एक चमचा रवा. कुरकुरीतपणा येण्यासाठी म्हणून आपण एक चमचा रवा घेणार आहे. त्यानंतर एकच चमचा फक्त मैदा घेणार आहे. ती पारी पातळ होणं हा त्याच्या मागचा मुख्य मोटो आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेलाचा किंवा तुपाचा वापर करणार नाही, तर आपण त्याच्यासाठी टाकतो हे बेकिंग पावडर. एक साधारण अर्धा चमचा बेकिंग पावडर आपल्याला टाकायची आहे आणि चिमटीभर आपल्याला टाकायचं आहे ते मीठ. आणि याला साधारणपणे दोन ते तीन तास आपल्याला भिजवून ठेवायचं आहे आणि दुधाने मी ते भिजवणार आहे. आता थोडीशी साय पण घातलेली आहे त्याला, आता मी घट्ट असं मी भिजवून ठेवे आणि दोन ते तीन तासांनी ह्या कोसल्या कशा करायच्या त्या तुम्हाला दाखवते. नमस्कार, मी माधवी वडम. सर्वप्रथम सगळ्यांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दोन हजार चोवीस साल सगळ्यांना समृद्धीचं आणि सुखाचं आणि समाधानाचं जावं हीच प्रार्थना. आता आप येते आहे ती चौदा जानेवारीला संक्रांत. संक्रांतीच्या पण सर्वांना शु शुभेच्छा. मागच्या वेळेस दाखवल्या त्या तिळगुळाच्या वड्या, तीळ आणि खजुराच्या वड्या कशा पद्धतीने करायचा, प्रोटीनयुक्त वड्या दाखवल्या. यावेळेस दाखवते आहे आमचा वैदर्भीयन पारंपरिक पदार्थ कोसल्या. बराच काळ लोटला असेल मला असं वाटतं की कोसल्या हा शब्द ऐकताना त्याला फक्त मी थोडंसं म्हणजे इम्प्रोव्हायझेशन मी केलेलं आहे. त्यासाठी मी सगळं जे सांगितलेलं आहे ते जशा पद्धतीने सगळं सारण सांगितलं आहे त्या पद्धतीचं सारण घेऊन अशा पद्धतीचा गोळा तयार होतो. साधारण दोन ते तीन तास आपण मुरवून ठेवला की हे अशा पद्धतीचा गोळा तयार होतो. आता आपल्याला करंजीच्या किंवा कोसल्यांच्या सारणासाठी काय घ्यायचं आहे, तर सुरुवातीला घेतलेला आहे एक साधारण मध्यम आकाराचा बाऊलभर घेतले आहे तीळ. तिळाचा जाडसर कूट करून घेतला, तीळ भाजून आणि त्याचा जाडसर कूट केलाय. त्याच्यात थोडासा घातला आहे तो खवा, लहान बाऊलने खवा घातलेला आहे. पेढे असतील पेढे घाला, हे ऑप्शनल आहे, टेस्ट चांगली येते म्हणून मी घातला. त्यानंतर घालते आहे ते अक्रोड, काजू, बदाम याची पूड. त्यानंतर घालते आहे ती थोडी खसखस भाजून ठेवलेली आहे, तर थोडी एक चमचाभर खसखस, जायफळ पूड, वेलची, जायफळ काहीही घातले तरी चालणार आहे. त्यानंतर केशर, एक सात आठ दहा काड्या केशर, आणि गोडासाठी घालणार आहे तो खारीक, खारकेची पूड. साधारण जेवढा बाऊल मी आपला तिळाचा कूट घेतला होता त्याच मापाने तेवढ्याच अंदाजाचा घेतलेला आहे कूट. हे आपण थोडंसं कमी जास्त आपल्याला अगदी सहज करता येतो. ज्याला जास्त गोड हवं असेल त्याने थोडा आपला खारकेची पूड वाढवायला काहीही हरकत नाही. पण शुगर ज्यांना आहे त्यांनी शुगर फ्री किंवा नॅचरल शुगरसाठी म्हणून हे घालायला काही हरकत नाही. आता याचं मी छानपैकी एकत्र मळून घेणार आहे आणि याच्या छोट्या छोट्या पाऱ्या करून करंजीचा आकार करून करंजीसारखं ते भरणार आहे. आणि त्यानंतर त्या ज्या आहेत तर त्या आपण परतू शकतो किंवा वाफवू पण शकतो. अशा पद्धतीने बघा त्या सगळ्या सारणाच्या साधारणपणे दहा बारा करंज्या अगदी सहज होतात, जास्तच झालेले आहेत म्हणायला हरकत नाही. याला थोडासा वेगळासा शेप दिला माझ्या घरी काम करणाऱ्या विजयाने. तर हे अशा पद्धतीने आपण केले. याला आपण ओव्हनमध्ये पण अगदी आरामात ठेवू शकतो. साधारणपणे पंचेचाळीस सेकंद जर समजा आपण एका साईडने ठेवल्या तर एक साईड छान बेक होते आणि दुसऱ्या साईडने पंचेचाळीस सेकंद. ज्यांच्याकडे मायक्रोवेव्ह ओव्हन आहे त्यांनी ठेवायला काहीही हरकत नाही. मी आता ह्या ओव्हनमध्ये ठेवते. जास्त एक मिनिट देखील ठेवायची नाही आहे आपल्याला, ती फक्त पंचेचाळीस सेकंद एका साईडने आणि पंचेचाळीस सेकंद दुसऱ्या साईडने. तर आता हिला मी ओव्हनमध्ये ठेवून देते. तोपर्यंत दाखवते ते आपण तव्यावर पण कशा करू शकतो. शॅलो फ्राय पण करायच्या नाहीये, फक्त त्याला आपल्याला हलकंसं तुपाचं ग्रीसिंग मात्र करून घ्यायचंय. आणि इथे देखील आपल्याला फारसा वेळ लागणार नाही, एक दोन ते पाच मिनिटं आपल्याला त्या अगदी सहज होऊन जातात. ह्याच्यावर झाकण ठेवायचं नाहीये.
अशा पद्धतीने ह्यांना मी टाकलेला आहे. याच्यावर पण आपण तुपाचं ग्रीसिंग करून घेणार आहोत. आणि आता या झाल्यानंतर मी दाखवते. बघा, या अशा पद्धतीच्या सगळ्या आपल्या करंज्या झालेल्या आहेत, ज्याच्यावर साधारण लालसर डाग पडलेले दिसतात आहेत, ह्या आपण तव्यावर केलेल्या आहेत. आणि ज्याच्यावर डाग नाहीत पण त्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत, कुरकुरीत झालेल्या आहेत, तर अशा ह्या ज्या आहेत ह्या सगळ्या ओव्हनमधल्या आहेत आणि ह्या तव्यावरच्या आहेत. अशा पद्धतीच्या कमी तुपाच्या, कुठेही शॅलो फ्राय पण मी म्हणणार नाही, डीप फ्राय तर दूरची गोष्ट राहिलेली आहे, पण कुठेही त्या जाणवत पण नाही आहेत की या आपण शॅलो फ्राय केल्या किंवा डीप फ्राय केल्या. अत्यंत अशा कुरकुरीत अशा ह्या तयार होतात. करून बघा कोसल्या, वैदर्भाचा पारंपरिक पदार्थ कोसल्या करून बघा, खा आणि आम्हाला कळवायला मात्र विसरू नका, जरूर कळवा. धन्यवाद. जनरली आपण जे झोपतो आणि उठतो, बेडवर असो किंवा जमिनीवर, कुठेही असलं तरी आपण झोपताना नेहमी हे असं झोपतो आणि उठताना हे असं उठतो. ही दोन्हीही गोष्ट व्यवस्थित बरोबर नाही आहे आपल्या पाठीच्या कण्यासाठी, कारण त्यांनी पाठीच्या कण्याला जास्त ताण येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे झोपताना नेहमी कडावर व्हायचं, हात अशा पद्धतीने ठेवून मग सरळ झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. आणि उठताना पण कडावर व्हायचं, हाताचा थोडासा सपोर्ट घ्यायचा आणि मग उठायचं. अशा पद्धतीने जर समजा आपण उठलो तर आपल्या पाठीच्या कण्याला ताण येत नाही, तो आपला सेफ राहतो. ही आजची फिजिओ टिप आहे. धन्यवाद.
So this is Bhimseni Kapoor और if you see ये easily it can be.